काय ग?
कधी आलीस?
हे काय आत्ताच.
काय तुझ्या मामे बहिणीचं लग्न एकदम थाटात झालं ना?
हो मस्त.
अगं तू नव्हते ते ऑफिसमध्ये मी एकदम बोर झाले होते बघ. शिवाय त्या कॅन्टीन मध्ये जायची तर इच्छा सुद्धा होत नव्हती.
खूप बोललीस. हे घे माझ्या गावची खास मिठाई बालुशाही. ऑफिसमधल्या सगळ्या लोकांची नजर चुकवून खास 2 पीस मी तुझ्यासाठी राखून ठेवले. हे घे, खाऊन घे.
एकदम छान टेस्टी आहे.
मग
चल आता लग्नाचं इथे वृत्तांत ते बघू. तिथे तुला कोणी मागणी घातली की नाही? अगं वेडाबाई, अगं अशा वेळेस नजरा नजर होते आणि लग्नाच्या मागणी घालायचे चान्सेस जरा जास्त असतात.
लग्न थाटातच झालं बरं. मामाला आपल्या मुलीसाठी हवा होता ना, अगदी तसाच मुलगा मिळाला. आईच्या माहेरचे सगळे नातेवाईक आले होते, खूप मजा आली. तुला खरं सांगू मी ना, मी जेव्हा कधी गावाकडे जाते ना तेव्हा आपलं हे एवढं मोठं शहर अगदी छोटंसं असल्यासारखं जाणवतं ग. इथे सगळ्या सुखसोयी अगदी हात जोडून उभ्या आहेत, तरी पण जीवन मात्र शुष्क, संवेदनाहीन आणि निर्जीव असल्यासारखं वाटतं ग. पण या उलट गावाकडे नात्यांमधल्या मायेची ऊब माणसा माणसामध्ये जिवंतपणा आणते. आता घरातच बघ ना, घरामध्ये कार्य आलेलं आणि एकट्या मामाच्या अंगावर सगळ्या जबाबदाऱ्या पडल्या. पण गावातल्या मोहल्ल्यामधल्या लोकांनी अगदी घरचं कार्य असल्यासारख्या ना सगळ्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या आणि मामाच्या डोक्यावरचा पुष्कळसा भार कमी केला. इकडे बघ ना, शहरामध्ये अगदी जवळचे नातेवाईक असले तरी ते केवढं अंतर ठेवून राहतात आणि या उलट गावाकडे अगदी परके लोकही आपले होऊन वागतात.
सीमा मॅडम, तुम्हाला पाटील सरांनी आत बोलवलंय.
आलेच मी ना, बाकीच्या गोष्टी आता लंच टाइम नंतर करू. पेंडिंग वर्क बरंच आहे.
May I come in, sir?
ये सीमा.
सर, ही फाईल कंप्लीट झाली आहे.
राहू दे ती काय. मला एक सांग, तुझा प्रवास कसा झाला?
छान झालं सर.
काही प्रॉब्लेम नाही आला ना प्रवासात?
नाही.
बरं, एक गोष्ट लक्षात घे, इथे तू नवीन आहेस कामात, तर तुझं काम ना काही वर्कलोड नाहीये तुला. मी काम डिस्ट्रीब्यूट करून दिलेलं आहे सगळ्यांना.
Okay.
आणि तुला कुठलाही प्रॉब्लेम आला ना तर मला येऊन सांग.
Okay sir.
Don't worry.
Yes, thank
Seema, मगाशी तुला साहेबांनी आतमध्ये का बोलवलं होतं? काही महत्वाचं काम होतं का?
नाही ग, काम वगैरे नव्हतं. सुट्ट्या वगैरे आनंदात घालवल्यास का म्हणून विचारपूस करत होते आणि कामाचं काही टेन्शन घेऊ नकोस म्हणून म्हणाले. माझ्या पश्चात त्यांनी सगळे असाइनमेंट इतर लोकांमध्ये वाटून टाकले. आता माझ्याकडे काहीच काम पेंडिंग नसल्याचं कळलं.
सीमा, तुझी एक गोष्ट लक्षात येते, गेल्या काही महिन्यांपासून पाटील साहेब तुझ्यावर जरा जास्तच मेहरबान आहेत.
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
अगं म्हणजे काय, इतर कोणी रजा मागितली तर डाफरतात आणि तुझी रजा सहजच मंजूर केली. तुझे असाइनमेंट्स पण त्यांनी दुसऱ्यांमध्ये वाटून दिले.
तुला काय म्हणायचंय ना ते जरा स्पष्टपणेच बोल.
आता स्पष्टच बोलते, अशा लोकांना मी चांगली ओळखते, यांच्यापासून तू जरा सावध राहिलेलंच बरं.
भलतं सलतं काही बोलू नकोस हा.
अगं भलतं सलतं काय याच्यामध्ये, तुझ्या भोळेपणाचा फायदा घेता येत नाही.
मीना, अगं तुझ्या जिभेला काही हाड? ते माझ्यापेक्षा वयाने केवढे तरी मोठे आहेत.
सीमा, या मोठ्या लोकांचं खरं रूप काय आहे ते तुला नाही कळणार.
फार बोललीस. ते मला सपोर्ट करतात, माझी काळजी करतात हे मला ठाऊक आहे. पण तू म्हणतीये, तुला वाटतंय त्या अर्थाने नव्हे. त्यांच्या वागण्यामध्ये मला वडिलांसारखी, मोठ्या भावासारखी काळजी दिसते. आणि त्यांची चांगली फॅमिली सुद्धा आहे ग. एकदा माझ्या बायकोला भेट असं कितीतरी वेळ म्हणाले ते मला. त्यांचा हेतू मला तरी प्रामाणिक दिसतो.
My dear friend, जो माणूस चांगला असतो ना त्याची वर्तणूक सगळ्यांसाठी चांगलीच असते. माणसाकडे त्याची वर्तणूक बदलत नाही आणि इथे त्याचा चांगुलपणा फक्त तुझ्यातच दिसून येतोय.
मीना, हा तुझा प्रॉब्लेम नाहीये, तुमच्या ह्या शहरी वातावरणाचा प्रॉब्लेम आहे.
एखादा व्यक्ती कुठल्याही व्यक्तीची एखाद्या स्वार्थाशिवाय मदत करू शकतो ही बाब तुमच्या पचनीच पडणारी नाहीये. आणि जर कोणी तसं केलं तर तुमच्या सडक्या डोक्यामध्ये सडक्या शंका यायला लागतात. तू जर माझ्या गावी आली असतीस ना तर तुला अख्खं गावच स्वार्थी वाटलं असतं.
बरं बाई, तू म्हणते तेच खरं. देव करो आणि तुझा शब्द शब्द खरा पडो. पण हे एक गोष्ट लक्षात ठेव, हे तुझ्या मामाचं सरळ मार्गी गाव नव्हे, तेव्हा बी केअरफुल. सीमा, आज लंच नंतर आपण इथून सटकूया का? एक छानसं पिक्चर बघायला जाऊ.
नको यार, हे काम आजच पूर्ण करून पाटील सरांना द्यायचंय.
अगं पण ते तर रजेवर आहे.
हो, पण माझी तब्येत बरी नाही म्हणून मी ऑफिसला येऊ शकत नाही हे त्यांनी मला फोनवरूनच कळवलं होतं. पण आपल्याला हे काम आजच पूर्ण केलं पाहिजे म्हणून तू संध्याकाळी घरी ये असं ते म्हणाले.
हे बघ सीमा, मी पण तुझी सहकारीच आहे. आपण एकत्रच काम करतो. आजच्या डेडलाईन मध्ये असं कुठलंही काम पेंडिंग नाही, म्हणून त्यांच्या घरी जाण्याची काही गरजच नाही.
अगं पण त्यांच्या घरी ते काही एकटेच राहत नाहीत ना, मग मी तरी का घाबरू? त्यांची बायको, मुलं, नोकर तेही असतीलच ना घरी. साहेब तर म्हणत होते या निमित्ताने तू माझ्या घरच्या माणसांना सुद्धा भेटशील.
तुला योग्य वाटत असेल तर तू जा. फक्त माझी एकच गोष्ट लक्षात ठेव, माझा नंबर स्पीड डायलवर सेव्ह करून ठेव. तेवढा करून माझी शंका खरी ठरली तर फक्त एक misscall दे मला.
त्याची काही गरज पडेल असं मला तरी वाटत नाही, पण ठीक आहे, तुझ्या समाधानासाठी एवढं मी नक्की करेन. किती झाले?
100 रुपये.
तुला काही असं वाटलं तर लगेच misscall दे मला.
ला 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 ला.
Wow, come inside. तू आरामात बस. ते तू बस, मी बघतो. हे बँकवाले पण ना लोन प्लॅन समजवण्यासाठी संध्याकाळी कशाला फोन करतात काय माहिती. ते जाऊ दे. तुला माझं घर शोधण्यासाठी काही अडचण तर आली नाही ना?
नाही नाही सर, पण घरात कोणी दिसत नाही. मॅडम घरी नाहीत का?
ती काही कामानिमित्त मुलांना घेऊन माहेरी गेली आहे.
Oh I see. Sir, मी ह्या कामाच्या काही फाईल्स आणल्या होत्या.
ते जाऊ दे ग, आधी तू सांग काय
सर, तुमची तब्येत ठीक आहे का आता?
तुला बघितल्यानंतर मी शिट, हा फोन पण ना, बघतोच मी कोण आहे तो. आता हा फोन एवढा फोन धडधड काही कळतच नाही लोकांना ना, काही काळवेळ कळतच नाही.
सर, तुम्ही बसा ना, मी बघते.
नाही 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 नाही, तू बस, मी बघतो.
नाही तो एकटाच. कोण तडपडला sir?
Good evening sir.
Good evening.
मी माझ्या भावासोबत या साईडलाच आले होते. म्हटलं तुमच्या तब्येतीची चौकशी करावी. आता कशी आहे सर तुमची तब्येत?
हा, मी ठीक आहे, पण तू उगाच तसदी घेतलीस इकडे यायची. मी थोडा बिझी होतो, ते एक अर्जंट अर्जंट काम.
I know, I know. तुमच्या या अर्जंट कामाबद्दल सीमा बोलली होती मला. हाय सीमा, आटोपलं तुझं काम?
काम?
नसेल आटोपलं तर काय हरकत नाही, आम्ही दोघं थांबतो.
सीमा, तू निघ आता. त्या फायली मी बघून घेतो सावकाश. तसाही मी आता बरा आहे.
ठीक आहे सर, मग मी येते आता.
Get well soon sir. देवाच्या कृपेने तुम्हाला चांगलं आरोग्य आणि आचार लाभू दे.
मीना, तू आज मला, मीना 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 मीना, तू मला आज खूप मोठ्या संकटातनं वाचवलंस. देव तुझं आणि त्या लँडलाईनवर फोन करणाऱ्याचं खरंच भलं करो. त्या फोनमुळे मला विचार करण्याची, निर्णय घेण्याची आणि खरं म्हणजे तुला मिस्ड कॉल करण्याची संधी मिळाली.
Thank you, thank you. तुला माहिती आहे का, ती फोन करणारे पण मीच होते.
काय म्हणतेस? आणि तुझ्या सोबत ते कोण होते?
अगं ते आमच्या सोसायटीचे भाऊ होते, त्यांना सेफर साईड म्हणून घेऊन आले होते मी.
अगं पण तू इतक्या लवकर कशी आलीस?
मी बाहेरच उभी होते. मला माहिती होतं 100% तुझा misscall येणार म्हणून. तुला बोलले होते ना मी उडत्या पक्ष्याची पिसं मोजते म्हणून.
बरं बाई, तुझंच खरं. पण तुझ्या या युक्तीबद्दल माझ्याकडनं तुला एक स्पेशल डिनर पार्टी.
वाव.